आमच्या लेटर बॉक्समध्ये pcmc न्यूजच्या कुठेतरी कुणकुण लागली की pcmc news एवढ्या सगळ्या नगरसेवकांना एकत्रितरित्या बोलवतोय आणि त्यांनी एक पत्र त्या लेटर बॉक्समध्ये टाकलं आणि ते निनावी होतं. पण आता करणार तर काय, निनावी असलं तरी खाली लिहिलं होतं, मी एक पिंपरी चिंचवडकर. आता त्यानं मांडलेलं नेमकं मत काय आहे, सर्व पत्र तर मी वाचणार नाहीच आहे, पण त्याचं संक्षिप्त स्वरूप तुम्हाला सांगणं हे माझं कर्तव्य आहे, कारण त्यानं मांडलेलं दुःख हे तुमच्यापर्यंत पोहोचवायलाच हवं, कारण की ते दूर करण्याची ताकद तुमच्याच हातात आहे, ते सामर्थ्य तुमच्या हातात आहे. मी एक पिंपरी चिंचवडकर. प्रथमतः तुम्हा सर्वांचं, सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण की तुम्हाला आम्हीच तर निवडून दिलंय आणि मला खात्री आहे आम्ही ज्यांना निवडून दिलंय ते आता आमच्यासाठी झटतील, ते आमच्या प्रभागात तितक्याच जोमानं विकास काम करतील. खरं तर तुम्हा सर्वांना आमच्या pimpri चिंचवड वासियांच्या समस्या तर ठाऊक आहेतच, पण काही ठळक समस्या तुमच्यापर्यंत सांगण्यासाठीच हा पत्र प्रपंच. आमच्या घरामध्ये नळ 24 तास आहे, नळ 24 तास आहे, पण पाणी कधीतरीच, कधी दिवसाआड तर कधी कमी दाबानं, तर कधी पाणी यायला आणि लाईट जायला एकच वेळ होते. हा पाणी आणि विजेचा लपंडाव आमच्या पाचवीलाच पुजलेला. चौका चौकातली वाहतूक कोंडी हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको, कारण आमच्यापेक्षा ती तुम्ही जास्त अनुभवत असता. पदपथांवरील अतिक्रमण, आम्ही चालायचं कसं? मी फक्त वय सांगतोय, नाव नाही. माझं वय आहे 64 वर्ष. भाई खरं तर गंभीर आहे की 64 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना दिलेलं हे खरं म्हणजे निनावी पत्र आहे. ड्रेनेज लाईन दोनदा खरं तर गटारीत पडलोय हो मी, पण करणार काय, पर्याय नाही. पण मला खात्री आहे यापुढे सगळेच गटार बंदिस्त होतील आणि हे सगळेच हात आमच्या या विकास कामांना बळकट करतील. नाकावर रुमाल किती ठिकाणी ठेवायचा, कारण कचरा कुंडी सुंदर असतात पण कुंडीत कचरा नसतो, कचरा कुंडीच्या बाहेर पडलेला असतो.
इंद्रायणी, मुळा, पवना, खरं तर ह्या आमच्या माहेरघर, आमच्या माहेरवाशी, ज्या आम्हाला एकत्रित करतात, जगवतात, आमच्या जीवनवाहिनी, पण आज त्यांचं प्रदूषण हे मात्र आमच्यासाठी दुःखदायक बनलंय. भटकी कुत्री माझ्यासारख्या माणसाच्या मागे लागली तर तो चावायच्या आधीच यम येऊन माझा चावा घ्यायचा. आमच्या माता भगिनी, खरं तर माझ्यात तेवढी ताकद नाही की मी एखाद्याला पळून त्या चार चौघांना पळून लावेल, पण माझ्या सगळ्या नवनिर्वाचित नगरसेवकांमधील ताकद आहे या सगळ्या समाजकंटकांना धडा शिकवणारी, माझ्या महिलांना सुरक्षित करण्याची हिंमत दाखवणारी. आमच्या pimpri चिंचवडमध्ये अनेक तरुण आहेत, त्यांचे हात असुसले की त्यांना कामं मिळावी, पण बेरोजगार आहेत बिचारे, करणार काय? पण खात्री आहे आज हेच 256 हात या बेरोजगारांसाठी झटतील, त्यांना कामं देतील. आणि अगदी शेवटी असं ते म्हणतायत, जाता जाता लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून म्हणून घेणाऱ्या पत्रकारांना देखील माझी विनंती आहे, या सगळ्या नगरसेवकांनी चांगलं काम केलं तर नक्की स्तुती करा, कौतुक करा, पण जिथे कुठे अन्याय दिसेल तिथे मात्र लेखणीतून, तुमच्या संवादातून प्रहार करा. आणि अगदी शेवटी ते म्हणतायत, पण तरी देखील मला खात्री आहे या ठिकाणी निवडून आलेल्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना आम्ही निवडून दिलंय याचा pimpri चिंचवडकरांना अभिमान आहे आणि तोच विश्वास ते शेवटपर्यंत जागृत ठेवतील अशी खात्री देतो आणि पत्रलेखन थांबवतो. मी pimpri चिंचवडकर, वय वर्ष 64 वर्ष.